You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणिका स्लिवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news चोवीस तास. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची मंगळवारी नगरमध्ये सभा. शहरातील वाहतूक व्यवस्थेत मोठे बदल. शहरातील वाहतूक मार्गात बदल, हा असेल पर्यायी मार्ग. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी काढले आदेश. लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसच्या भारतीय जनता पार्टीकडून नामनिर्देशन पत्र दाखल केलेल्या उमेदवारांच्या प्रचार सभेकरिता पंतप्रधान नरेंद्र मोदी हे ahmednagar शहरामध्ये संत निरंकारी भवन जवळील हरेर मैदानावर प्रचार सभा घेणार असून सदर सभेकरिता ahmednagar जिल्ह्यातून तसेच महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात नागरिक ahmednagar शहरात येणार आहेत. त्यामुळे ahmednagar शहरात मोठ्या प्रमाणात वाहनांची गर्दी होऊन वाहतूक कोंडी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तसेच ahmednagar शहरातून पुणे, मुंबई, विदर्भ, मराठवाडा इत्यादी ठिकाणांना जोडणारे महत्त्वाचे महामार्ग जात असल्यामुळे सदर मार्गावरून मोठ्या प्रमाणात वाहनांची वर्दळ सुरू असते. सदर वाहतुकीमुळे पंतप्रधान यांचा वाहन ताफा सभेच्या ठिकाणी येण्यास अडचणी निर्माण होऊन त्यांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी तसेच सभेसाठी येणाऱ्या नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागू नये याकरिता दिनांक सात पाच दोन हजार चोवीस रोजी खालील नमूद वाहतूक मार्गामध्ये बदल करण्याचे नियोजित आहेत. पाथर्डीकडून ahmednagar मार्गे सोलापूर, दौंड, पुणे, मुंबई, मनमाड आणि छत्रपती संभाजीनगरकडे जाणारे सर्व प्रकारची अवजड वाहतूक आणि आवश्यकतेनुसार हलक्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग. Chandbibi Mahal, Sarolavai, Jamkhed road, Nimbodi, Mushti Chowk, Walunj bypass, Arangaon bypass, Kedgaon bypass, Vilad bypass, Shendi bypass मार्गे इच्छित स्थळी जातील. बेलेश्वर चौक, महात्मा फुले चौक, नागरदेवळे, बुऱ्हाणनगर, वारुळवाडी, गजानन नगर चौक मार्गे सोलापूरकडून ahmednagar मार्गे बॉन्ड, पुणे, मुंबई, मनमाड आणि छत्रपती संभाजीनगरकडे जाणारे सर्व प्रकारची अवजड वाहतूक आणि आवश्यकतेनुसार हलक्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग. Walunj bypass, Arangaon bypass, Kedgaon bypass, Vilad bypass, Shendi bypass मार्गे दौंडकडून ahmednagar मार्गे पुणे, मुंबई, मनमाड आणि छत्रपती संभाजीनगरकडे जाणारे सर्व प्रकारची अवजड वाहतूक आणि आवश्यकतेनुसार हलक्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग. Arangaon bypass, Kedgaon bypass, Vilad bypass, Shendi bypass मार्गे इच्छित स्थळी जातील. पुणे कल्याणकडून ahmednagar मार्गे मनमाड, छत्रपती संभाजीनगरकडे तसेच सोलापूर, जामखेड, पाथर्डीकडे जाणाऱ्या सर्व प्रकारची अवजड वाहतूक आणि आवश्यकतेनुसार हलक्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग. Kedgaon bypass, Vilad bypass, Shendi bypass मार्गे तसेच Kedgaon bypass, Arangaon bypass, Walunj bypass, Mutho Chowk, Jamkhed road, Sarola Bandi, Chandbibi Mahal मार्गे इच्छित स्थळी जातील.
Manmad Chhatrapati संभाजीनगरकडून ahmednagar मार्गे कल्याण, पुणे, दौंड, सोलापूर, जामखेड पर्यायाकडे जाणारे सर्व प्रकारची अवजड वाहतूक आणि आवश्यकतेनुसार हलक्या वाहनांकरिता पर्यायी मार्ग. शेंडी बायपास, दूध डेअरी चौक, Velad bypass, Kedgaon bypass, Arangaon bypass, Walunj bypass, Muthi Chowk, Jamkhed road, Sarola Wahi, Chandbibi Mahal मार्गे इच्छित स्थळी जातील. पारिजात कॉर्नर चौक या ठिकाणाहून बी एस एन एल कार्यालयाकडे जाणाऱ्या रोडवर सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत आहेत. आनंद विद्यालयाच्या बाजूच्या रस्त्यावरून संत निरंकारी भवनाच्या मोकळ्या जागेकडे जाणारे सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत आहेत. नुपूर इस्टेट एजन्सीपासून संत निरंकारी भवनाच्या मोकळ्या मैदानाकडे जाणाऱ्या रोडवर सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत आहेत. रेणुका माता मंदिरापासून जॉगिंग ट्रॅककडे जाणाऱ्या रोडवर सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत आहेत. न्यू सिंध कॉर्नरपासून जॉगिंग ट्रॅककडे जाणाऱ्या रोडवर सर्व प्रकारच्या वाहनांना प्रवेश बंद करण्यात येत आहेत. गंगा उद्यानाकडून संत निरंकारी भवन मोकळ्या मैदानाकडे जाणारे सर्व प्रकारची वाहने श्रीकृष्ण मंदिरापासून एल I C colony मार्गे प्रोफेसर कॉलनीकडे वळविण्यात यावीत. एल I C कॉलनीकडून संत निरंकारी भवन मोकळ्या मैदानाकडे जाणाऱ्या सर्व प्रकारची वाहनांना श्रीकृष्ण मंदिरामार्गे गंगा उद्यानाकडे वळविण्यात यावीत. तारकपूर रोडवरून संत निरंकारी भवनकडे जाणाऱ्या सर्व प्रकारची वाहने वसंत किती मिस्किन माळामार्गे प्रोफेसर चौक रोडकडे वळविण्यात यावीत. गंगा उद्यानापासून पंकज कॉलनीकडे जाणाऱ्या रोडवरील सर्व प्रकारची वाहने इतर मार्गाने वळविण्यात यावीत. दरम्यान उपरोक्त आदेशाचे पालन करून नागरिकांनी पोलीस प्रशासनास सहकार्य करावेत असे आवाहन पोलीस अधीक्षक ahmednagar राकेश ओला यांनी केले आहे. Bureau report, A T V news, Ahmednagar.